सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. शिर्डी येथील साईबाबांच्या मूळ चर्मपादुका साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने दहा एप्रिल पासून दक्षिण भारतात नेण्याचा निर्णय घेतलाय. पंधरा दिवसात पादुका दोन हजार पेक्षा जास्त किलोमीटर प्रवास करणार आहेत. आता या निर्णयाला शिर्डीतील काही ग्रामस्थांचा छुपा विरोध तर काहींचा उघड पाठिंबा आहे. दुसरीकडे सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी याविषयी थेट मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल केली आहे. या संदर्भात संस्थांना सात एप्रिलपर्यंत आपले लेखी म्हणणे शपथपत्र दाखल करण्याचे आदेश होऊन पुढील सुनावणी सात एप्रिलला होणार आहे. श्रीगोंदा शहरात प्रलंबित असलेल्या गोवंशीय जनावरांची कत्तल करणारा सराईत गुन्हेगाराविरोधात एम पी डी ए कायद्यान्वये जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी स्थानबद्धतेचे आदेश काढले आहेत. अतिक गुलाम हुसेन कुरेशी असे त्याचं नाव असून स्थानिक गुन्हे शाखेने त्याला पकडून नाशिक मध्यवर्ती कारागृहात रवाना केलाय. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की श्रीगोंदा शहरातील खाटीक गल्ली येथे आतिक कुरेशी हा श्रीगोंदा पोलीस ठाण्याच्या हद्दीत व परिसरात त्याच्या साथीदारांसह प्रतिबंधित असलेल्या गोवंशीय जनावरांची कत्तल करून मांस विक्री करणे, घातक शस्त्रासह खुनाचा प्रयत्न करणे व दरोडा टाकणे, महिलांचा विनयभंग करणे, बलात्कार करणे, मालमत्ता जबरीने घेणे असे गंभीर स्वरूपाचे व गोहत्या बंदीचे गुन्हे करून सामान्य लोकांवर दहशत निर्माण केली होती. कर्जत येथे महाराष्ट्र केसरीची अंतिम लढत शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सायंकाळी सहा वाजता होणार आहे. कर्जत येथील श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरी येथे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची गादी विभागात अंतिम लढत नांदेडचा डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे विरुद्ध मुंबई उपनगरचा पृथ्वीराज पाटील यांच्यात होणार आहे. तर माती विभागात वेताळ शेळके विरोधात प्रशांत जगताप यांच्यात सामना रंगणार आहे. कर्जत येथील कुस्ती स्पर्धेचा शनिवारी चौथा दिवस होता. शनिवारी उपांत्य फेरीमधील लढत झाल्या. कुस्ती स्पर्धेचे संयोजक रोहित पवार हे यावेळी उपस्थित होते. उपांत्य फेरीचे सामने पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये कुस्ती शौकीनांनी गर्दी केली होती. श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथे शनी अमावस्यामुळे काल शनिवारी सात लाख भाविकांनी शनी मूर्तीचं दर्शन घेतलं. देवस्थानने शनी अमावस्या असल्याने चौथऱ्यावरील दर्शन बंद केलं होतं. भाविकांना उन्हाच्या बचावासाठी मंडप उभारले होते. तीन ते पाच किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. पुन्हा गाडगीळचे संचालक सौरभ गाडगीळ यांनी दहा तोळे सोने दान केले. शुक्रवारी सायंकाळी आठ वाजता सुरू झालेले दर्शन अमावस्या शनिवारी सायंकाळपर्यंत असल्याने शुक्रवारी सकाळपासून भाविकांनी शनिदर्शन घेतलं. पारनेर तालुक्याचे भूमिपुत्र असणारे I P S Sudhakar Pathare यांचे शनिवारी अपघाती निधन झालंय. तेलंगणातील श्री शैलम येथून ते नागर कुर्नूलकडे जात असताना त्यांच्या कारचा अपघात झाला आणि त्यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. सुधाकर पठारे हे ज्या गाडीतून प्रवास करत होते त्या गाडीची ट्रक सोबत धडक झाली आणि हा अपघात झाला. पठारे हे दोन हजार अकरा बॅचचे I P S अधिकारी होते. त्यांच्या अपघाती निधनामुळे महाराष्ट्र पोलीस दल पारनेर तालुक्यावर शोककळा कोसळली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जमलेल्या लग्नास मुलगा व मुलाच्या कुटुंबियांनी काही महिन्यातच या लग्नास नकार दिला. त्यामुळे जमलेले लग्न मोडल्याने बावीस वर्षीय मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी मुलाकडील मुलासह आई वडिलांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिर्डी शहरात अवैध व्यवसाय व गुन्हेगारी याचा बिमोड करण्यासाठी शिर्डी पोलिसांच्या माध्यमातून जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, डीवायएसपी शिरीष वमने व अप्पर पोलीस वैभव कलबुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी विविध कारवाया करण्याची मोहीम हाती घेतली आहे. त्याच माध्यमातून सत्तावीस मार्च रोजी मध्यरात्रीच्या सुमारास शिर्डी शहरात कोम्बिंग ऑपरेशन मोहीम राबविण्यात आली. यात महेश गोरख बोराडे राहणार श्रीरामनगर शिर्डी यांच्याकडून पंधरा हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा व दोन जिवंत काडतूस, दोन लाख रुपये किमतीची एक बुलेट असा दोन लाख सोळा हजारांचा मुद्देमाल व तीन आरोपींना अटक करण्यात आलाय.
पॉकलेट मशीनने केलेल्या कामाचे पैसे मागताच आठ जणांनी दोघांना मारहाण केली. यावेळी त्या दोघांची वीस हजार रुपयांची रोकड काढून घेतली. ही घटना वडनेर येथे रविवारी दुपारच्या सुमारास घडली. धर्मांतर करण्यासाठी कुटुंबाला आमिष दाखवून दबाव आणला, पण यश न आल्याने कुटुंबाला जीवे मारून टाकीन अशी धमकी देण्यात आली. हा प्रकार सोमवारी दुपारी पठार भागातील दरेवाडी येथे घडला. या प्रकरणी शुक्रवारी एका विरोधात घारगाव पोलीस ठाण्यात अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. गावठी कट्टा घेऊन फिरणाऱ्या आरोपीस भिंगार कॅम्प पोलिसांनी पाठलाग करत अटक केलाय. अजित माधव रायकवाड असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. एक इसम बेलेश्वर चौकात संशयितरित्या फिरत असून त्याच्याकडून गावठी कट्टा आहे अशी खात्रीशीर माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांना मिळाली होती. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.